नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपल्या शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस एकतीसवा. तर आज आपण क्रिस्टल कंपनीचे न्यूट्रिजन the next generation nutrition ह्या टॉनिकबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर हे एक N P N P K मिश्रित सूक्ष्म अन्नद्रव्ये असे हे टॉनिक आहे. तर ह्यामध्ये आपल्याला नत्र अकरा टक्के, स्फुरद अकरा टक्के आणि पालाश अकरा आठ टक्के आणि तसेच झिंक आणि बोरॉन हे घटक आपल्याला एकत्रित पाहायला मिळतात. तरी ही जी टक हे जे औषध आहे हे N I P technology U S A ह्या टेक्नॉलॉजीच्या आधारित आधारावर बनवलेले टेक एक टॉनिक आहे. हे ह्या टॉनिकमध्ये झिंक आणि बोरॉन हे अन्नद्रव्य असल्यामुळे पिकांना संतुलित वाढ आणि पिकांना संतुलित अन्नद्रव्याचा पुरवठा करणे इत्यादी कामे हे चांगल्या प्रकारे होतात. तसेच ह्यामध्ये सूक्ष्म आणि मुख्य अन्नद्रव्य असल्यामुळे वनस्पतीसाठी लागणारे जे पोषक अन्नद्रव्य आहेत त्या पोषक अन्नद्रव्याचा पुरवठा पण चांगल्या प्रकारे होतो. तसेच हे अन्नद्रव्य वनस्पतीला भेटल्यामुळे उत्पादनसुद्धा चांगल्या प्रकारे निघते. तसेच मार्केटमध्ये आपल्याला ह्या प्रोडक्टचे शंभर एम एल, दोनशे एम एल, पाचशे एम एल आणि एक लिटर इत्यादी साईजमध्ये आपल्याला उत्पादन भेटून जाईल. तसेच किंमत पाहता आपल्याला दोनशे एम एलची किंमत दोनशे चाळीस ते दोनशे ऐंशी रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.